गुरुवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर दौऱ्यावर असून दुपारी 3 वाजता नागपूर महानगरपालिकेत महानगरपालिकेच्या विविध प्रकल्पाबाबत बैठकी घेतल्या. यावेळेस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व नागपूर शहरातील सर्व आमदार मंडळी देखील उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी यांना दिशानिर्देश देत महापालिकेच्या विविध कार्याचा आढावा देखील घेतला.
माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात नागपूर शहरातल्या विविध बाबींचा एक आढावा आम्ही घेतला. याच्यामध्ये विशेषतः नागपूर शहराकरता एक सिवरेजचा आणि वॉटरचा मास्टर प्लॅन हा जो काही आपण तयार केलेला आहे तो कसा रिवाईज करावा लागेल या संदर्भातली चर्चा झाली. कारण आता वाढता एरिया नागपूरचा नागपूर महानगरपालिकेत आला आहे, तो सगळा एरिया कव्हर करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी चर्चा झाली. जवळपास अमृत योजनेतल्या 31 टँक्स ज्या आहेत त्याचा आढावा घेतला. आता जवळपास त्या पूर्ण होत आलेल्या आहेत, त्यामुळे लवकरच त्याचं कनेक्शन करून त्याचं पाणी हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे या संदर्भातली चर्चा झाली. आता हा जो काही सगळा नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना आहे की बिल्डिंग्स वाढत आहेत, फ्लॅट स्कीम्स वाढत आहेत, त्यामुळे नाग नदी जी काही आपली योजना, या योजनेच्या अंतर्गत 2400 कोटी रुपये आपल्याला जायकाचं जे फंडिंग मिळालं आहे त्यातनं एक मोठं सीवर नेटवर्क आपल्याला कसं तयार करता येईल या संदर्भातला जो मास्टर प्लॅन आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली. ही सगळी कामं लवकरात लवकर सुरू करण्याच्या संदर्भात चर्चा झाली. एक अजून महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला की आज पावसाळ्यामुळे जे मोठ्या प्रमाणात चोकेज होतं आणि त्याच्यामुळे लोकांना त्या ठिकाणी गटर चोकेजमुळे अडचणींना सामोरं जावं लागतं. मागच्या काळात आपल्याकडे 8 गाड्या होत्या, आता त्या 20 केलेल्या आहेत. अजून 10-12 गाड्या वाढवून आणि मोठ्या प्रमाणात या चोकेज क्लिनिंग मशीन्स ज्या आहेत या उपलब्ध करून द्यायच्या. आणि त्यासोबत हा सगळं जे काही काम होतं हे PHE डिपार्टमेंटकडे जे गेलं होतं ते पुन्हा हेल्थ डिपार्टमेंटला द्यायचं आणि त्यांच्या माध्यमातून करायचं, अशाही प्रकारचा एक निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. रस्त्यांच्या संदर्भात आणि अविकसित लेआउटमध्ये पिण्याच्या पाण्याच्या लाईन टाकणं, रस्ते टाकणं या संदर्भातलेही काही निर्णय झालेले आहेत. आणि एक प्रेझेंटेशन मार्केटच्या संदर्भात देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एकूणच गडकरी साहेबांनी सगळ्या आमदारांचं आणि लोकप्रतिनिधींचं म्हणणं देखील ऐकून घेतलं आणि त्यानुसार मग आम्ही जे काही निर्देश द्यायचे आहेत ते निर्देश दिले आहेत. कचरा हा वेगाने उचलला गेला पाहिजे, सीवर लाईनचे चोकेजेस हे लवकर निघाले पाहिजे, या दृष्टीनं अधिक एफिशियंट.